कारंजातील पाच विज्ञान शिक्षकांना विज्ञान क्षेत्रातील पुरस्काराचे वितरण. 1999 पासून विज्ञान क्षेत्रात सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करून विद्यार्थ्यांना न्याय देण्याचे काम करणारे कारंजा तालुक्यातील पाच उत्कृष्ट विज्ञान शिक्षकांना विज्ञान क्षेत्रातील विविध पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर रवींद्र चंद्रकांत मुकवाने यांनी कारंजा तालुका विज्ञान प्रदर्शनला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विज्ञान क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या करंजातील पाच शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात केला. त्यामध्ये डॉक्टर राजा गोरे यांना डॉक्टर रवींद्र मुकवाने विज्ञान जीवन गौरव पुरस्कार, विजय देविदास भड यांना डॉक्टर रवींद्र चंद्रकांत मुकवाने विज्ञान गुरुश्रेष्ठ पुरस्कार, अज्ज रामहरी मोटघरे व गोपाल वसंतराव खाडे यांना विज्ञान कृतिशील शिक्षक पुरस्कार तर सई इज्जतुल्लाह यांना विज्ञान परिचर पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह असे होते. यावेळी झील इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक सुनील मेश्राम व अध्यक्ष शार्दुल मेश्राम, डॉक्टर पंजाबराव मोरे, डॉक्टर अरुण देशमुख, केंद्रप्रमुख शालिग्राम गावंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर राजा गोरे यांनी सर्व पुरस्कार विजेत्याच्या वतीने आपले मनोगत सादर केले. आपल्या मनोगतात ते म्हणाले, डॉक्टर रवींद्र मुकवाने यांनी आम्हाला विज्ञान क्षेत्रात वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून दिल्या, त्यामुळेच आम्ही हे यश गाठू शकलो व आज तेच डॉक्टर रवींद्र मकवाने आमचा सत्कार करता आहे, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.